पंतप्रधान मोदी आज यवतमाळ दौऱ्यावर, महिला बचत गटाच्या मेळाव्याला उपस्थिती लावणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असणार मेळाव्याला उपस्थित. पुण्यात आज भाजपाची बूथ संमेलनं. भाजप नेत्यांसह युपीचे उपमुख्यमंत्री ब्रिजेश पाठक ही कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. लोकसभेसाठी भाजपाकडून जंगी तयारी. सलग दुसऱ्या दिवशी जागा वाटपावर मविआची बैठक होणार. आजच्या बैठकीला प्रकाश आंबेडकर ही उपस्थित राहण्याची शक्यता. जागा वाटप जवळपास निश्चित झाल्याचा नेत्यांचा दावा. अक्षय कुमार, माधुरी दीक्षित, कंगना, वीरेंद्र सेहवागला भाजप लोकसभेला उतरवण्याची शक्यता. भाजपाकडून मात्र अद्याप अधिकृत घोषणा नाही. मनोज जरांगेंच्या आंदोलनाची SIT चौकशी होणार. यात फडणवीसच अडचणीत येतील, जरांगेंचा पलटवार. तर चिवट पद्धतीने चौकशी करा, ठाकरेंचा टोला. भाईंदरच्या आझाद नगरमध्ये भीषण आग, अनेक घरांचं नुकसान, एकाचा मृत्यू. राज्यसभेच्या निवडणुकीत हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसला भाजपाचा धक्का, तर उत्तर प्रदेशात सपाच्या 7 आमदारांचं NDAला क्रॉस वोटिंग. तिसऱ्या दिवशी नाशिकच्या शेतकऱ्यांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तळ मांडून मागण्या मान्य होईपर्यंत मागे न हटण्याची भूमिका. मुंबईतील बैठकीतही तोडगा नाही.